13 वर्षीय शाळकरी मुलगा गावातील घराकडून शेताकडे चालला होता. बांधावरून जात असताना अचानक नाकाला हात लावू लागला अन पुढे अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्वराज मनोज देशमुख वय 13 वर्ष असे मृत मुलाचे नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील घाटणे येथे मनोज हनुमंत देशमुख हे त्यांच्या कुटुंबासमवेत राहून शेती करतात. त्यांचा मुलगा स्वराज मनोज देशमुख वय 13 वर्ष हा सातवीमध्ये शिकत होता. दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास मनोज देशमुख यांनी त्यांच्या घराच्या समोर त्यांचा ट्रॅक्टर क्रमांक MH 13 DT 0243 हा उभा करून जेवण करीत असताना मुलगा स्वराज यांनी सदर ट्रॅक्टर चालू करून शेताकडे घेऊन जात असताना गावाच्या लगत असलेल्या पाणी पुरवठा विहिरीच्या शेजारी रोड लगत असलेल्या चारी ट्रॅक्टर वेगात असल्याने खड्ड्यात पलटी केला. त्यात स्वराज देशमुख हा ट्रॅक्टरसह पाण्यात पडल्याने गंभीर जखमी झाला. पाण्यात अक्षरशः त्याला श्वासही घेता येत नव्हता. त्यावेळी त्याच्या नातेवाईकांनी व गावातील लोकांनी खड्ड्यातून ट्रॅक्टर काढला व पाण्यातून स्वराजलाही तात्काळ बाहेर काढून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता उपचारापूर्वीच स्वराजचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. स्वराज याचा गुदमरून मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून याबाबतची फिर्याद विश्वास जालिंदर गायकवाड यांनी दिली आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याच्या अपघात विभाग करत आहे.